नंदवाळमध्ये आषाढी एकादशीनंतर पंढरीची वारी आणि स्वच्छतेची तयारी पाहायला मिळाली. प्रति पंढरपूर नंदवाळ इथं लाखो भाविकांच्या दर्शनानंतर गावात राबवलेल्या विशेष स्वच्छता मोहिमेला ग्रामस्थ, अधिकारी आणि स्वयंसेवी संस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अवघ्या दोन तासात पाच टन कचऱ्याचा सफाया करण्यात आलाय. प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदवाळमध्ये आषाढी एकादशीनिमित्त लाखो भाविकांनी पांडुरंगाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. यात्रेनंतर गावात स्वच्छता राखण्यासाठी प्रशासनाकडून दोन दिवसांची विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. गटविकास अधिकारी संदीप भंडारे यांच्या आदेशानुसार नंदवाळ ग्रामपंचायतीचे अधिकारी, कर्मचारी, विविध संस्था आणि स्वयंसेवक अशा एकूण एकोणपन्नास जणांची टीम या मोहिमेत सहभागी झाली. स्वच्छता मोहिमेची सुरुवात सकाळी आठ वाजता सुरू झाली आणि अवघ्या दोन तासात संपूर्ण गाव स्वच्छ करण्यात आलं. मोहिमेदरम्यान सुमारे पाच टन कचरा गोळा करण्यात आला. यामध्ये प्लास्टिक कचऱ्याचं प्रमाण लक्षणीय होतं. गावात यंदा मोठ्या डस्टबिन्सची योग्य रचना केल्यामुळं कचऱ्यावर नियंत्रण ठेवणं शक्य झालं. या मोहिमेत ग्रामपंचायत अधिकारी प्रियंका पाटील, विस्तार अधिकारी विजय नलवडे, सरपंच अमर कुंभार, राजू सूर्यवंशी टीम, अवनी संस्था, शिवम प्रतिष्ठान, शिवबा प्रतिष्ठान, बैठक ग्रुप बीड, मावळा ग्रुप, उपसरपंच तानाजी कांबळे, वीस ग्रामपंचायत अधिकारी, चाळीस कर्मचारी तसंच गावातील तरुण स्वयंसेवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.